माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित भाषण पाहणार आहोत. आजचा आपला भाषणाचा विषय आहे सेवानिवृत्ती भाषण, सेवापूर्ती भाषण. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण भाषणांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजचा आपला भाषणाचा विषय पाहूया. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, माझे सर्व सहकारी मित्रमंडळी, माझे नातेवाईक, माझा परिवार, आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आजचा हा क्षण माझ्यासाठी खूपच खास आहे. या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल मी तुमचा मनापासून ऋणी आहे. बंधू भगिनींनो, मी या संस्थेत पहिल्यांदा पाऊल टाकलं तेव्हा मनात नवीन कामाचं औत्सुक्य, थोडीशी भीती आणि स्वतःला सिद्ध करण्याची प्रबळ इच्छा होती. तुमच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. सुरुवातीपासूनच ज्येष्ठांनी मला मार्गदर्शन केले आणि सहकार्यांनी मला साथ दिली. आपण सर्वांनी मिळून अनेक आव्हानांचा सामना केला, अनेक यश मिळवले. प्रत्येक दिवस, प्रत्येक काम मला नवीन शिकवण देत होते. या प्रवासात मला अनेक संधी मिळाल्या. त्या संधींनीच अधिक जबाबदारीची जाणीव करून दिली. कामाच्या दरम्यान मला अनेक सहकाऱ्यांच्या कौशल्याचं आणि निष्ठेचं दर्शन घडलं, ज्यांनी मला नेहमीच प्रेरणा दिली. तुम्हा सर्वांसोबत काम करण्याचे हे सुखद अनुभव आयुष्यभर लक्षात राहतील. मित्रांनो, आज अनेक प्रसंग डोळ्यासमोर येत आहेत. कार्यकालाची पूर्ण मालिकाच डोळ्यासमोर सरकत आहे. काही चांगले निर्णय घेतले, काही ठिकाणी चुकलोही, पण तुमच्या साथीने प्रत्येक संकटावर मात केली. सुरुवातीच्या काळातील प्रत्येक अनुभव मनाला भिडणारा होता. काही आठवणी तर कायमच हृदयात राहतील, ज्या आठवताना आनंद होईल. विशेषतः संस्थेतील विविध उपक्रम, कार्यक्रम व सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पाडल्या गेलेल्या अनेक गोष्टी सांगायला शब्द कमी पडतील. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक क्षण आपल्याला एकत्र बांधत गेला आणि मला तुमच्या सर्वांच्या सहवासाचा आनंद मिळाला. संस्थेची उभारणी आणि यश यामध्ये आपली मेहनत, जिद्द आणि एकजुटीचे योगदान आहे. संस्थेच्या विकासासाठी सर्वांनी ज्या तळमळीने काम केलं त्याबद्दल मला अभिमान आहे. आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला जाणवतं की संस्थेत राहून मिळा मिळालेली शिकवण माझ्या आयुष्याला वेगळं वळण देणारी ठरली आहे.
मी प्रत्येक सहकार्याला धन्यवाद देतो ज्यांनी माझ्या कामात नेहमीच मला साथ दिली. आज मी सेवानिवृत्त होत असलो तरी माझ्या मनात उत्साह आणि नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा अजूनही तितकीच प्रखर आहे. निवृत्तीनंतर मला माझ्या आवडत्या गोष्टींना वेळ देण्याची संधी मिळणार आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची आणि नवीन छंद जोपासण्याची उत्सुकता आहे. सेवानिवृत्ती हा एका नवीन जीवन प्रवासाचा प्रारंभ आहे आणि त्या प्रवासाला मी आनंदानं सामोरा जाणार आहे. माझ्या नव्या पिढीतील सहकाऱ्यांना एवढंच सांगतो की काम करताना निष्ठा, प्रामाणिकपणा आणि समर्पण हे गुण अंगीकारा. आव्हाने येतील, पण त्यांचा सामना करण्याची ताकद तुमच्यात आहे. आपल्या कामावर प्रेम करा, आपल्या सहकाऱ्यांशी विश्वास आणि आदराने वागा आणि नेहमीच नवीन शिकण्यास तयार राहा. या प्रवासात मला खूप काही शिकायला मिळालं आणि त्यासाठी मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. माझ्या कुटुंबाचा, सहकाऱ्यांचा आणि संस्थेतील प्रत्येकाचा पाठिंबा मला सतत मिळत राहिला, ज्यामुळं मी माझं काम तितक्याच उत्साहाने करू शकलो. माझ्या या कार्यकाळात अनावधानाने कोणाचे मन दुखावले असेल तर मनापासून माफी मागतो. आज इथून निघताना मला तुमच्याबद्दल खूप चांगल्या आठवणी घेऊन जाता येत आहेत. या आठवणी आयुष्यभर माझ्यासोबत राहतील. माझ्या पुढील जीवनासाठी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांचा अंतःकरणपूर्वक स्वीकार करतो आणि तुमच्या पुढील प्रवासासाठी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण नेहमीच एकमेकांच्या संपर्कात राहू, असाच स्नेह कायम राहावा हीच अपेक्षा करतो आणि माझ्या विचारांना इथेच थांबवतो.